मंजूर नामंजूरच्या प्रचंड घोषणात कोल्हापूर गोकुळ दूध संघाची बासष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा कागल पंचतारांकित महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या कार्यालयात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमॅन अरुण कुमार डोंगळे होते. सभा सुरू होताच सत्तारूढ व विरोधी गटाच्या सभासदांनी प्रचंड घोषणाबाजी केली.
सर्वांनी हात मंजूर करा महिला भगिनी. हा हा हा. विषय क्रमांक तीन. तर जर हे मंजूर करा तर सगळ्यांनी हात वरती करून मंजूर करा. विविध संघांनी प्राप्त झालेले गोकुळ दही आणि गोकुळ बासुंदी हे दूध पदार्थ हे नव्या उंचीवर पोहोचवत आहे. अव्वाल सालात गोकुळ कोल्हापुरी पेढा हा फ्लेवर मिल्क ह्या उत्पन्नाची विक्री करण्यात येण्यात आलेली आहे. कोल्हापूर, पुणे, मुंबई विभागामध्ये ग्राहकांना थेट गोकुळ ब्रँडचे दूध पदार्थ उपलब्ध करून देत असताना ठिकठिकाणी शॉपीस उभा करण्यात आला आहे. जवळजवळ एकशे गोकुळ शॉपीचे आउटलेट ह्या आपण अव्वाल सालात
हा संघ काय मोडकळीस येणार नाही, कारण त्यांना आता समजलेलं आहे की बाहेरून दूध घेतलं तरी संघ चालू शकतो. इतक्या शेतकऱ्याच्या दुधाची आम्हाला गरज नाही. असती किंमत असती तर या लोकांनी शिक्षण व्यवसायात पाऊल न ठेवता आहे तो आपला लॉस भरून काढण्याच्या गोष्टीकडे यांनी लक्ष दिलं असतं, आहे तो लॉस कसा भरून काढायला पाहिजे याच्याकडे लक्ष दिलं असतं. आज दूध संकलन जिल्ह्यातलं कमी आहे, तुमची दूध विक्री कमी आलेली आहे, तुमच्या दुग्धजन्य पदार्थांची विक्री कमी आलेली आहे, तुमची पशुखाद्याची विक्री कमी आलेली आहे, तुमची विक्रीच कशाची होत नाहीये आणि तुम्ही चाललाय दुसऱ्या धंद्यात पाय ठेवायला. काय कारण असावं याचं? बरं, महाविद्यालय आपला धंदा कुठला, आपला व्यवसाय दुधाचा, आपल्या शेतकऱ्याला मुंबई पुण्याचा रेट मिळावा याच्यासाठी आपण गोकुळ दूध संघ चुयेकर साहेबांच्या संकल्पनेतून.
नाही.
सात कोटी एकाहत्तर लाख पन्नास हजार पाचशे त्र्याण्णव झाला असून ह्या वर्षी औषध उपचार दोन लाख सत्याऐंशी हजार चारशे एकावन्न झाला असून त्यावर मात्र खर्च चार कोटीने वाढून म्हणजे अकरा कोटीच्या आसपास असून त्या पद्धतीने आपल्याला माहिती प्रदान झाली असं त्याची माहिती द्यावी.
ज्या संचालकाखाली आज आंदोलन करतायत त्या सत्तर टक्के बोर्ड मिटिंगला आलेले नाहीत, काल चेअरमॅनांनी सांगितले, नंतर येऊन सह्या करतात. एवढेच नियम असेल तर बोर्डात बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रसिद्धी मिळवायची आणि दुःख हे गोकुळच्या सभासदांच्या विषयासाठी ते आलेले नाहीत.
जिल्ह्यात लाल खुरप लंपी यासारखे प्रसंग आजाराने गोचिड तापाने बाधित होणाऱ्या जनावरांच्या संख्येत मागील दोन वर्षामध्ये लक्षणीय वाढ झाली असल्या कारणाने त्यामुळे दूध उत्पादन मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणी सामोरं जावं जावं लागले.
त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला त्याचं दुःख खरं त्यांना आहे. त्या दुःखापोटी त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे.
त्याचे दूध उत्पादन देखील विपरीत परिणाम झाला असून संघाने
जे काय महाविद्यालय स्थापन केलं होतं ते
नाही, मला वाटतंय हे
अव्वाल सालाच्या प्रतिनिधी उपाय करत असताना विशेष
प्रयत्न प्रायव्हेटमध्ये देण्याचा प्रयत्न
मी आता मुश्रीफ साहेब म्हटलं तसं राज्य शासनानं धोरण स्वीकारलं की पशुवैद्यकीय महाविद्यालय चालू झाली पाहिजे आणि म्हणून गोकुळनं आता ठराव केलाय की शासनानं मदत केली तर शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हे चालू करायचं.
भर दिला असून अव्वाल सालात लाल खुरप स्पर्धेच्या तुलनेत एक लाख डोस जादा खरेदी केले, तर त्याचबरोबर थायरॉइड लसीकरण सुद्धा दर विसरून पस्तीस हजार डोसेस जादा केले. त्या लंपी आजाराच्या वेळेत अंतराळ करण्यासाठी शासनाने लसीची प्राप्त बघता जे मागील वर्षी आम्हाला पन्नास हजार डोस मिळाले होते, चाळीस हजार डोस मिळाले होते, ते पन्नास हजार डोस आम्हाला अतिशय माफक दरात मिळाले असल्या कारणानं तो खर्च न बघता आम्ही प्राथमिक संस्थेच्या शेतकऱ्याच्या समाजामध्ये उपचार पद्धत बघितल्या कारणानं ती उपचार स्वखर्चाने घेतल्यामुळे खर्च वाढला आणि त्यामुळे बजेट वाढलेले संघाचं.
कुठल्याही संस्थेला देण्याचा प्रश्न येत नाही, कुठलीही संस्था चालवायला घेण्याचा प्रश्न या ठिकाणी येत नाही. फक्त खोटं बोलायचं. आजच्या सभेचं एकच आहे की दुःख टँकर गेलेल्याचं दुःख त्यांना ते दुःख व्यक्त होत आहे. नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
एक लाल खुरप लसीमध्ये दोन गावामध्ये जे पन्नास हजार डोस शासनाकडून मिळाले हे उल्लेख केला, ते न मिळाल्यामुळं एकूण या तेवीस चोवीस मध्ये आम्हाला चोख अनुदान खर्च करण्यासाठी परिस्थिती पाहायला आली.
याचा खुलासा चेअरमननी केलेला आहे, हे ॲब्सोल्युटली खोटा आहे. नाही, मला वाटतं आता त्यांना कुठलाही मुद्दा नाही, लोकांच्यापर्यंत जाऊ शकत नाहीत.
थायलंडमध्ये बावीस तेवीस मध्ये पंचवीस हजार डोस प्रति एकशे छप्पन्न डोसांनी खरेदी केले, तर तेवीस चोवीस मध्ये साठ हजार डोस प्रति पाचशे एकशे पासष्ट डोसांनी खरेदी केले.
लोकांनी विश्वासानं आमच्या सगळ्यांच्यावर गोकुळची जबाबदारी दिलेली आहे. पुढं सुद्धा त्यांना मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळं आता खोटं बोलण्याचं काम ते करतायत.
त्यामुळं एकूण साठ हजाराचा बोजा वाढला आहे.
त्यांना सभासद फसणार नाहीत.
जत टोटल एकूण या बावीस तेवीस मध्ये तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार डोस प्रति जवळजवळ एकवीस अठ्ठावीस मध्ये या दराने खरेदी करण्यात आली असून तेवीस चोवीस मध्ये सहा लाख पॅकेट प्रति डोस एकूण या एकवीस अठ्ठावीस दरांना खरेदी करण्यात असल्यामुळे बेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे साठ दरात खर्च आला.
आम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत, शेतकरी भिमुख उपक्रम राबवलेले आहेत, त्याला प्रतिसाद सभासद निश्चितपणे या ठिकाणी देईल. आणि आता चेअरमन जे प्रश्नाने उत्तर द्यायला लागले, त्यांनी टाकलेल्या प्रश्नाचीच उत्तरं ते द्यायला लागलेले आहेत. त्यामुळे सभा आम्हाला चालवायची आहे, त्यांना गोंधळ घालून ती संपवायची आहे, हेच इथलं होतं.
गोशेटमध्ये सन बावीस तेवीस मध्ये.